अगोदर गोंदियामध्ये रोड बनतो.
बरोबर.
आणि रोड बनल्यानंतर रोड मध्यंतरी खोदला जातो आणि त्यातून गटर लाईन टाकल्या जाते.
बरोबर.
हे गोंदिया शहरामध्ये अनेक गोष्टीची म्हणजे अडचण दिसून येत आहे की पक्ष आपल्याला उमेदवारी देईल असं आपल्याला वाटते?
भाजपामध्ये कोणत्याही एका व्यक्तीच्या हातात तिकीट नसते, मग तो आमदार असो किंवा खासदार असो. तिकीट मिळाली तर जे गोंदियाची आजच्या तारखेला स्थिती आहे,
सर्वसामान्य लोक आपल्याकडे समस्या काय समस्या घेऊन आले आणि समस्या घेऊन आले तर आपण मग त्यांच्या कशा समाधान काढलेलं?
मागील 3 वर्षापासून प्रशासनाचा राज आहे, त्याच्यामुळे आमच्या गोंदिया शहरातील जनतेचे बरेच कामं अडकले आहेत.
नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. आपण या चॅनलच्या माध्यमातून गोंदिया जिल्ह्यातील अनेक बातम्या प्रकाशित करतो, सोबतच गोंदिया जिल्ह्यातील नामवंत नेत्यांच्या मुलाखती सुद्धा घेतो. आज आपल्या सोबत आहेत गोंदियामध्ये नावाजलेला नाव प्राध्यापक आणि डॉक्टर अमित बुद्धे, जे आता गोंदियामध्ये चर्चेचा विषय बनलेले आहे. गोंदिया शहरामध्ये चर्चा सुरू आहे की ते येणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीचे संभाव्य उमेदवार आहेत आणि दावेदार आहेत असा बोलला जातो. तर आज त्यांची आपण खास मुलाखत घेत आहोत आणि त्यामध्ये अनेक प्रश्न आम्ही त्यांना करणार आहोत आणि त्यांच्याकडून उत्तरची अपेक्षा करणार आहोत. तर सर्वात अगोदर प्राध्यापक डॉक्टर अमित बुद्धे सर, आपला Satya Ko Jano News मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
प्रश्न असा आहे की आता मागील 7 वर्षापासून, जवळपास 7 ते 8 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही. मागील 3 वर्षापासून नगर परिषदला पार्षद अध्यक्ष कुणीच नाही. अशामध्ये गोंदिया शहरामध्ये अनेक गोष्टीची म्हणजे अडचण दिसून येत आहे. मुख्यतः गोंदिया शहरामध्ये एक रोड रस्ते आणि त्यामध्ये एक मूर्खतापूर्वक डिसिजन असा की अगोदर गोंदियामध्ये रोड बनतो.
बरोबर.
आणि रोड बनल्यानंतर रोड मध्यंतरी खोदला जातो आणि त्यातून गटर लाईन टाकल्या जाते.
बरोबर.
अशामध्ये म्हणजे ह्याच्या मुख्य कारण हाच असावा की बा पार्षद नाही, अध्यक्ष नाही, प्रशासक बसलेले आहेत आणि मनमर्जी कारभार सुरू आहे. अशामध्ये आता जनता आपल्याला म्हणत आहे की आपण संभाव्य उमेदवार आहात, पक्ष आपल्याला संधी देऊ शकतो आणि आपण सुद्धा इच्छुक उमेदवार आहात. आणि अशामध्ये 3 वर्षामध्ये, मागील 3 वर्षात जेव्हा पार्षद नव्हते, अध्यक्ष नव्हते आणि आपण पक्षामध्ये काम करतच आहात, तर अशामध्ये सर्वसामान्य लोक आपल्याकडे समस्या काय समस्या घेऊन आले आणि समस्या घेऊन आले तर आपण मग त्यांच्या कशा समाधान काढलेलं? म्हणजे विचारायचं असं की बा आता तुम्ही इच्छुक उमेदवार आहात, जनतेच्या नजरेमध्ये आहात, तर आपण आतापर्यंत जनतेसाठी काय केलं आणि पक्षासाठी काय केलं?
तुम्हाला सांगू इच्छितो, जे गोंदिया शहरामध्ये अव्यवस्था पसरली होती आणि पसरली आहे ती म्हणजे रोड, रस्ते आणि जसं तुम्ही सांगितलं जे भूमिगत गटार योजना, सिमेंटचे नवीन रस्ते बनले आणि मग त्यांना खोदून गटार योजनेचं काम सुरू झालं आणि रस्ते सर्व जिथं तिथं रस्त्यावर गड्डे पडले. तर आपल्याला माहीतच आहे, मागील 3 वर्षापासून प्रशासनाचा कार्यभार सुरू आहे. कोणतेही आमचे नगराध्यक्ष किंवा पार्षद पदावर नाहीत, तरी आमच्या भाजपाचे जे पार्षद आहेत त्यांनी आपापल्या प्रभागामध्ये खूप चांगले कामं केले आहे. नाल्यांची सफाई असो, रस्त्यांचे बांधकाम असो, आणि त्याच्यामध्ये आमचे जे आमदार आहेत, ज्यांना जनताचे आमदार म्हटलं जातं असे विनोद भाऊ अग्रवाल यांनी प्रत्येक समस्याचं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नगर परिषदमध्ये सध्या कोणीही पार्षद नाही आणि चुनाव आता ते 5 वर्ष आणि हे 3 म्हणजे 9 वर्ष, 9वा वर्ष सुरू आहे. तर मागील 3 वर्षापासून प्रशासनाचा राज आहे, त्याच्यामुळे आमच्या गोंदिया शहरातील जनतेचे बरेच काम अडकले आहेत. कारण त्यांना काम करणारा कोणी एक नेता सुद्धा भेटत नाही आहे, कारण प्रशासन आता कोणाची ऐकत नाही आहे आणि त्यामुळे हे चुनाव लागले आहेत. आता चुनावाची तारीख फायनल व्हायची आहे आणि निश्चितच गोंदियाला आमदार साहेबांमार्फत खूप चांगले काम सुरू आहेत. मग ते रस्त्यांचे बांधकाम असो किंवा आता तुम्ही पहा आमच्या सुभाष गार्डन म्हणून जो बगीचा आहे तो सुद्धा त्यांनी खूप सुंदर त्याला आता तयार केलेला आहे.
आमदार साहेबांनी केले आणि ते केले ते दिसत पण आहे. आपण काय करणार आहात? जसं मागच्या दिवसामध्ये आपण बघितलं, पावसाळ्यामध्ये गोंदियाच्या शहराच्या काही भागामध्ये एवढा पाणी घुसला की लोकांच्या घरात पाणी घुसलं आणि इथचे आमदार जे जनताचे आमदार म्हटले जातात तसे आमदार विनोद अग्रवाल सुद्धा त्या ठिकाणी गेले आणि स्वतः पाण्यामध्ये जाऊन त्यांनी पाहणी केली. तर अशा भागासाठी मग आपली काय योजना आहे की बा आता पाणी त्या ठिकाणी जसं आपण अध्यक्ष बनलो, संधी मिळाली, तर मग तशा भागासाठी आपल्याजवळ काय पूर्व योजना आहे?
पूर्व योजना अशी आहे की तुम्ही एक आमच्या गोंदिया शहरातलं लागून मग तो सूर्या टोलापासून तो नाला असो किंवा आमच्या फुलचूर कडून जो नाला जातो त्या नाल्यांवर बऱ्याच प्रमाणात लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. म्हणजे पूर्ण शहराच्या पाणी आणि पावसाळ्याच्या पाणी, जेव्हा खूप जास्त पाऊस येतो तेव्हा तो ओव्हरफ्लो येऊन शहरामध्ये येतो. तर आधी तर मला जे नाल्यांवर किंवा जे मोठमोठे नाले आहेत जे शहराला जोडून आहे आणि तिथून पाणी नदीला जातो, त्या नाल्यांवरचे अतिक्रमण दूर करायचं आहे. कारण जोपर्यंत अतिक्रमण दूर होणार नाही शहरामध्ये पाणी घुसत राहील आणि लोकांना ते पावसाळ्यामध्ये त्रास होईल. म्हणून सर्वात आधी अतिक्रमण जे नाल्यांवर आहे ते मला हटवण्याचं काम करायचं आहे. जनतेने मौका दिला तर निश्चितच तो काम मी करेन.
प्रशासक असल्यामुळे अशा समस्या काही जाणवल्या का आपल्याला किंवा गरीब लोकांना घरकुलचे लाभ जे मिळालेले आहेत पण त्यांना ज्यांना मिळायला पाहिजे त्यांना लाभ मिळाले नाही किंवा मिळाले त्यांचे बरोबर वेळेवर त्यांचे हप्ते मिळत नाही, असे प्रश्न आपल्या समोर आले काय? आले तर मग आपण कसे काय त्याचा तोडगा काढले?
घरकुल योजनेची जी यादी असते, जे लोकांनी अर्ज केले आहेत ते ए बी सी असं या गटामध्ये ते असते. पहिले ए वाल्यांना चान्स, मग बी वाल्यांना चान्स, मग सी वाल्यांना चान्स. पण ते घरकुल योजनेमध्ये समजा माझ्या कोणी जवळच्या व्यक्ती आहे आणि मी त्याचं नाव वर करून घेईन असं काही होत नाही. कारण ते केंद्र शासनाची योजना आहे, त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आमच्या आमदारांनाही नाही आहे किंवा कोणत्या अधिकाऱ्यांनाही नाही आहे. जी यादी आली ना त्या यादीमध्ये ज्या लोकांचे नाव आले त्याला घरकुल योजनेचा लाभ भेटतो. निधी जी आहे घरकुल योजनेची ती मागे पुढे होते. शासनाचे काम आहेत, केंद्र शासनाचे काम आहेत, बरेचदा मागे पुढे होते, पण हप्ते येतात, हप्ते थांबत नाही, येतात हप्ते, मागे पुढे वेळ विलंब होतो.
काय म्हणाल आपण राजकारणात आहात, म्हणजे राजकारण समाजकारण घेऊनच असतो, समाजकारण म्हणजे राजकारणाचा एक भाग असतो. तर समाजकारणाच्या माध्यमातून आपण समाजासाठी, लोकांसाठी, मतदारांसाठी आतापर्यंत काय काय असे कार्य केले जे आपण बोलू शकता?
तुम्हाला सांगू इच्छितो, मी कॉलेजच्या जमान्यापासूनच किंवा शाळेच्या जमान्यापासून, जेव्हा शाळेमध्ये आमचे निवडणुका होत होते क्लास कॅप्टन करता किंवा स्कूल कॅप्टन करता कॉलेजमध्ये सीआरचे, तेव्हापासून मी आपल्या राजनीती जीवनामध्ये आहो. आणि विद्यार्थी सेनेचा प्रमुख म्हणून मी बरेचदा कामं केले आहे एक विद्यार्थी म्हणून. कारण आम्ही जेव्हा NMD कॉलेजला शिकत होतो तेव्हा ग्रामीण भागातील विद्यार्थी, मी आर्ट्स केलेलं आहे, BA केलेलं आहे, तर ग्रामीण भागातील बरेच माझे मित्र जे ग्रामीण भागातील होते, तर EBC form असो किंवा अजून बरेचसे जे स्कॉलरशिपचे फॉर्म किंवा इथं राहण्याची किंवा दुसरी काही व्यवस्था, तर मी माझ्या मित्रांना नेहमी सहकार्य करीत होतो. समाजकारणामध्ये मी कॉलेज आणि शाळेच्या जमान्यापासूनच मी समाजकारणामध्ये आहो. कॉलेजमध्ये असताना ग्रामीण भागातील जे विद्यार्थी माझ्यासोबत शिकायचे, त्यांचे स्कॉलरशिप फॉर्मची काही समस्या असली तर मी त्यांच्या नेता बनून प्राचार्य किंवा जे बाबू त्या संबंधित बाबू असत त्यांच्यासोबत मी बोलायचो, त्यांचे कामं करून घ्यायचं. आणि आता तुम्हाला सांगतो, मी ब्लड डोनेशनचे कॅम्प कमीत कमी 8 ते 10 कॅम्प मी घेतले, मोठे मोठे कॅम्प घेतले. कोणाला रक्त लागला तर रक्ताची व्यवस्था मी केली आहे. याच्याशिवाय आयुष्यमान कार्ड मी माझ्या ग्रामीण आणि शहरी भागातील बऱ्याचशा लोकांचे आयुष्यमान कार्ड तयार केले, ई श्रम कार्ड तयार केले आणि त्याच्या माध्यमातून जे गरजू लोक आहेत त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इलाजाकरता पैसे नव्हते, अशा लोकांना आयुष्यमान कार्डच्या मार्फत आम्ही त्यांचा इलाज करून दिलं. एवढंच नाही तर मी स्वतःच्या खिशातून सुद्धा काही लोकांना आर्थिक मदत केली, काही नाही बऱ्याचशा लोकांना आर्थिक मदत केली. तर असे कामं माझे सुरू आहेत. आणि याच्याशिवाय मी एक क्रीडा शिक्षक आहे. माझ्या PhD जे झालेलं आहे ते फिजिकल एज्युकेशन मध्ये झालेलं आहे. तर माझे एक अर्जुन स्पोर्ट असोसिएशन नावाने क्लब चालतो. त्या क्लबमध्ये आम्ही पोलीस भरती प्रशिक्षण मोफत मध्ये देतो. माझे बरेचसे विद्यार्थी पोलीस खात्यात आहेत. आणि एवढंच नाही तर गोंदियाला जे शाळा कॉलेज आहेत CBSE किंवा NMD DB science मध्ये, तर माझे विद्यार्थी तर शिक्षक म्हणून, प्राध्यापक म्हणून कार्य करीत आहेत.
जसे आपण शिक्षणाची गोष्ट केलेली आहे, तर मेन समस्या म्हणजे एकतर शिक्षण, आरोग्य या आता आपला शहरी भाग असल्यामुळे कृषी तर तितका नाही आहे, पण शिक्षण, आरोग्य आपण अनेकदा बघतो की आता आपण शहरात राहतात आणि शहराच्या अध्यक्षपदाचे उमेदवार आहात, त्यांनी संभाव्य उमेदवार आहात, दावेदार आहात, तर अशामध्ये अनेकदा KTS हॉस्पिटलमध्ये अनेक असुविधा दिसून येतात, तर ते आपल्या निदर्शनात आल्या का? आल्या काही लोक आपल्याकडे आले तर आपण त्याच्यासाठी काय केलं?
बरेचदा KTS किंवा गंगाबाई रुग्णालय यांच्या नेहमी कंप्लेंट येतात स्वच्छते अभावी, किंवा बरेचदा काही औषधी तिथं उपलब्ध नसतात किंवा वेळेवर डॉक्टर उपलब्ध नसतात. अशा वेळेवर जेव्हा जेव्हा माझ्याकडे लोक आले तेव्हा मी एकतर स्वतः जाऊन भेटलो आहे त्याच्या इन्चार्जला, आणि जे लोक ग्रामीण भागातून किंवा शहरी भागातून आले त्यांच्या तिथं ऍडमिट करून मी त्यांना त्यांचा इलाज करवला. आणि बरेचदा आम्ही आमदार साहेबांसोबत KTS Gangabai रुग्णालयाला भेटही दिली आहे. ज्या लोकांच्या समस्या होत्या त्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आणि अजूनही काही समस्या आहेत ते निश्चितच पूर्ण होतील, कारण आज केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे आणि निश्चितच मी उमेदवारी भाजपातून दाखल केली, भाजपातून मी उमेदवारी मागितलेली आहे ओबीसी गटातून नगराध्यक्ष करता.
आपण म्हणत आहात की मी उमेदवारी मागितलेली आहे. आपण आतापर्यंत ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यामध्ये आपण समाजाच्या आणि शहराच्या विषयी आपण चर्चा केलेली आहे की आपले काय विचार आहेत त्यावर. आता मुख्य प्रश्न असा आहे की भारतीय जनता पक्ष हा देशातलाच नव्हे तर आज असं बोलले जाते की विश्वातला सर्वात मोठा पक्ष आहे.
मोठा पक्ष आहे, बरोबर.
आणि आज भारतीय जनता पक्षाचे या देशाला प्रधानमंत्री लाभले, मुख्यमंत्री लाभले, या ठिकाणी आमदार लाभलेले आहेत.
बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये की जेव्हा भारतीय जनता पक्ष हा देशातला सर्वात मोठा पक्ष, आता या ठिकाणी जनतेचे आमदार म्हणून विनोद अग्रवाल आहेत, ते मागच्या वेळेस स्वतंत्र लढले होते काही कारणास्तव, त्यांच्याकडे पण पुष्कळ कार्यकर्ते आहेत, पक्षाकडे सुद्धा मोठे मोठे नेते आणि कार्यकर्ते आहेत. अशामध्ये आपणच का इच्छुक उमेदवारी म्हणजे दर्शवली आहे, तयारी दर्शवलेली आहे, मग पक्ष आपल्याला का म्हणून संधी द्यावी, असं आपण पक्षासाठी काय केलेलं आहे की पक्ष आपल्याला उमेदवारी देईल असं आपल्याला वाटते?
एकतर तुम्ही जे म्हटलं की पक्षाचे कार्यकर्ते आणि विनोद भाऊचे कार्यकर्ते हे वेगवेगळे नाही आहे, तुम्हाला सांगू इच्छितो. ज्यावेळेस विनोद भाऊ अग्रवाल यांची आमदारकीची दावेदारी होती आणि सर्व मतेही विनोद भाऊला भाजपाच्या खूप मोठा समर्थन मिळाला होता, परंतु ऐन वेळेवर गोपालदासजी अग्रवाल हे काँग्रेसमधून भाजपामध्ये आले आणि त्यांना उमेदवारी जाहीर झाली. तेव्हा आम्ही निष्ठावान जेवढे भाजपाचे कार्यकर्ते होतो त्यांनी आम्ही त्या बाजूचा विरोध केला की एक काँग्रेसमधून आलेला आमदार ज्यांनी 27 वर्ष काँग्रेसचा राजभोग घेतला, आमदार राहिले, विधान परिषद मध्ये गेले, असे 27 वर्ष त्यांनी राजकारणात आपले काँग्रेसमधून राजकारण केला. आणि जेव्हा त्यांना समजून आलं की आता काँग्रेस डुबती नाही आहे, तर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा हात धरला आणि वेळेवर त्यांना भाजपाची तिकीट जाहीर झाली. आम्ही सर्व भाजपा कार्यकर्ते, त्यावेळेस मी भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष होतो, पूर्ण जिल्ह्यात माझी संघटना होती. तेव्हा आम्ही म्हणजे मी नाही, माझ्यासारखे बरेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी आम्ही सीएम साहेबांनाही विरोध केला की त्यांना तिकीट देऊ नका, विनोद भाऊ यांची स्थिती खूप चांगली आहे आणि आम्ही बहुमताने जिंकू. जेव्हा पक्षातर्फे उमेदवारी गोपालदास अग्रवाल यांना देण्यात आली तेव्हा आम्ही विरोध केला आणि तुम्हाला माहीतच आहे, एक चाबीचा छोटासा सिम्बॉल घेऊन आम्ही विनोद भाऊ अग्रवाल यांना प्रचंड बहुमताने निवडून आणलं. तर पक्ष पक्ष मोठा आहे, परंतु कार्यकर्त्यांचीही पक्षाने विचारपूस केलेली पाहिजे आणि कार्यकर्त्यांची गोष्ट पक्षाने ऐकलं पाहिजे, कारण पक्ष वरून चालतो आणि जे लोकलमध्ये आम्ही ग्राउंड लेवलवर कार्य करतो, आम्हाला माहित आहे की इथचा उमेदवार कोण चांगला राहील, कोण नाही चांगला राहणार, हे आम्हाला माहित आहे. आणि त्या हिशोबाने आता तर आणि विनोद भाऊ अग्रवाल जेव्हा निर्विरोध निवडून आले तेव्हा त्यांनी भाजपालाच आपला साथ दिला, दुसऱ्या कोणत्या पक्षात त्यांनी गेले नाही. आणि नंतर गोपालदासजी अग्रवाल त्यांच्या गोंदियामध्ये तुम्हाला माहितच आहे, ते मग भाजपामधून पुन्हा काँग्रेसमध्ये गेले आणि आता सध्या न्यूज सुरूच आहे की और फिर से भाजपा में आने वाले, तर त्यांची अल्टी पलटी चालत राहते. परंतु आमचे विनोद अग्रवाल हे जनतेचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान नेते आहेत ते. आणि आमच्या गोंदिया शहरामध्ये विनोद भाऊ गट आणि भाजपा गट असं काही वेगळं नाही, आम्ही सर्व भाजपाचे कार्यकर्ते आहोत. फक्त आम्ही जे गोपालदासजी अग्रवाल यांची जे भाजपामधून तिकीट मिळाली होती त्याचा विरोध केला आणि गोपालदासजी अग्रवाल यांना हरवून त्यांना त्यांच्या जागी पाठवून दिलं आम्ही.
बरोबर. माझे मुख्य म्हणायचं असं आहे की बा पक्षासाठी आपली म्हणजे काय काय भूमिका राहिली, कोणते कार्य केलेले आहेत, कोणते कोणते पद भूषवलेले आहेत?
कार्य असे आहेत की जेव्हा जेव्हा आम्हाला पक्षाकडून आमच्या जिल्हा कार्यालयामार्फत किंवा राज्यामार्फत जी कामं येतात, मग ते बूथ कमिटीचे असोत किंवा ग्रामीण भागातील प्रत्येक बूथ नियोजनाचे कार्य असो, बूथ समिती नेमण्याचे कार्य असो, का जे नवयुवक आहेत त्या नवयुवकांना आपल्या पक्षामध्ये सम्मिलित करून त्यांना भाजपाचे सिद्धांत, कार्यप्रणाली समजवण्याचे कार्य आम्ही केले आहेत.
तर काय काय पद भूषवलेले आहेत आपण?
मी सर्वात आधी भाजपाचा सक्रिय सदस्य म्हणून होतो. त्याच्यानंतर मी भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष, मग भाजपा जिल्हा सचिव आणि आता वर्तमानमध्ये मी भाजपा जिल्हा क्रीडा संयोजक म्हणून कार्य करीत आहे.
आता जे उमेदवारीची चर्चा सुरू आहे आपल्या नावाची, त्यामध्ये आपल्याला काय वाटते, पक्ष आणि कार्यकर्ते त्यांचे मत काय राहील?
भाजपामध्ये कधी कोणतीही वस्तू सहज मिळत नाही.
आमच्या भारतीय जनता पार्टीला तुम्हाला माहीतच आहे, हा राष्ट्रीय पक्ष नाही तर आंतरराष्ट्रीय पक्ष झालेला आहे. एवढे आमचे कार्यकर्ते आणि एवढा मोठा संघटन आहे. भाजपामध्ये कोणत्याही एका व्यक्तीच्या हातात तिकीट नसते, मग तो आमदार असो किंवा खासदार असो, कोणत्याही एका व्यक्तीच्या हातात तिकीट नसते. भाजपामध्ये तिकीट देत असताना जो व्यक्ती दावेदारी ज्या व्यक्तीने केली आहे त्या व्यक्तीचे सामाजिक आणि राजकारण काय आहे, सामाजिक कार्य काय आहे, त्या व्यक्तीने पक्षासाठी काय काय केले आहे, पक्ष वाढवण्याकरता काय कामं केले आहेत, त्याच्यामध्ये योग्यता काय आहे, शैक्षणिक योग्यता काय आहे, समाजामध्ये त्याची इज्जत काय आहे, समाजामध्ये त्याला जो मान सन्मान आहे की नाही, हे सर्व पाहूनच तिकीट मिळते. आणि मला असं वाटते की जे आमच्या पक्षाचे सिद्धांत आहेत त्या सिद्धांतानुसार मी जीवनात कधी ठेकेदारी नाही केली. माझी साफसुथरी छबी आहे. शिक्षणाची गोष्ट झाली तर मी MPEd, MPhil, PhD, DYS अशा उच्च पदव्या मिळवल्या आहेत आणि एक प्राचार्य आणि प्राध्यापक म्हणून मी कार्य करीत आहे. विद्यार्थी घडवण्याचे काम मी करीत आहे. आणि जे नवयुवक आहेत, जे माझ्या कॉलेजमध्ये शिकतात, त्यांना आम्ही रोजगाराचे मेळावे सुद्धा आम्ही महाविद्यालयामध्ये घेतो. आणि मला असं वाटतं की मला तिकीट मिळाली तर जे गोंदियाची आजच्या तारखेला स्थिती आहे, आज मागील 8 वर्षापासून म्हणजे आता 5 वर्ष सोडून द्या, 3 वर्षापासून प्रशासन पूर्ण कार्यभार चालवत आहे. आणि गोंदियाचे रस्ते पहा तुम्ही, नाल्या पहा, पूर्ण भरून वाहत आहेत, पूर्ण अव्यवस्था पसरली आहे. आमदार विनोद अग्रवाल खूप प्रयत्न करीत आहेत, परंतु आता आमचे जे प्रभाग वाईज जे पार्षद आहेत ते सध्या आता सत्ताच नाही तर काय करणार?
पूर्व पार्षद.
पूर्व पार्षद.
आता शेवटचा प्रश्न असा आहे आपल्याला की जेव्हा लोकसभा आणि विधानसभा निवडणूक होते त्यावेळेस जसं आता राष्ट्रवादी अजित पवार, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष हे युतीमध्ये लढते. आणि जेव्हा जिल्हा परिषदच्या निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, गट ग्रामपंचायतची निवडणूक, नगर परिषद नगरपंचायतची निवडणूक असते तेव्हा वेगळी वेगळी लढते, त्यावर आपले काय मत आहे?
कसं आहे, लहान निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाचे आपापले कार्यकर्ते आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की मी निवडणूक लढावी म्हणून. आज समजा आमच्या, मी जिथं राहतो हा प्रभाग 12 मध्ये येतो, हा माझ्या घर प्रभाग 12 मध्ये आमच्या भाजपाची उमेदवार आहेत, राष्ट्रवादीची उमेदवार आहेत. आता राष्ट्रवादीवाल्यांची ते उमेदवारी मागतील, मग आमची आता इथं मागील बरेचसे रेजिम आमचे भाजपाचेच पार्षद राहिले आहेत या प्रभागामध्ये. तसं गोंदिया शहरामध्ये बरेचसे जे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये आमचेच पार्षद आहेत.
आणि मागच्या याच्यामध्ये राष्ट्रवादीचे 7 होते. आता जेव्हा पक्ष मोठा झाला, कार्यकर्त्यांची संख्या वाढली आहे, प्रत्येक प्रभागामध्ये आमचे पार्षदच्या जागा 2 आणि लढणारे 10-10, 20-20 झाले आहेत प्रत्येक. आणि अशी परिस्थिती राष्ट्रवादीमध्ये सुद्धा, राष्ट्रवादीमध्ये उमेदवारी मागणारे बरेच लोक आहेत. तर आता अशामध्ये उमेदवारी एक अनार सौ बिमारवाला काम आहे, प्रत्येकाला उमेदवारी देता येणार नाही. आता मोठे नेते ठरवतील की काय महायुती करायची, युती करायची की नाही करायची. कारण मी एक छोटा कार्यकर्ता आहे. आमचे आमदार विनोदभाऊ अग्रवाल, आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडले मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राष्ट्रवादीचे आमचे मोठे नेते प्रफुल्लभाई पटेल हे ठरवतील की युती केली पाहिजे की नाही केली पाहिजे.
प्रफुल्लभाई पटेल यांनी तर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की राष्ट्रवादी वेगळी लढेल स्वतंत्र.
नाही, अजूनही त्यांनी केली आहे, परंतु अजूनही काही निर्णय अजून आलेला नाही आहे. युती होऊ शकते, आपण असं म्हणू शकत नाही की युती होणार नाही, युती होऊ शकते. फक्त जागा जे आहेत, आता गोंदियाला 22 प्रभाग आहेत, 44 पार्षद आहेत, तर आता 44 मधून राष्ट्रवादी काँग्रेसला किती द्यायचे, भाजपाने किती लढायचे, ते त्यांच्या ताकदीवर होईल. आणि समजा ते तालमेल नाही बसलं तर मग भाजपा सक्षम आहे चौघडावर लढण्यास.
आता शेवटचा असा की आता गोंदिया शहरातील संपूर्ण जनतेला आपण एक कमी शब्दामध्ये काय संदेश द्याल, आपण इच्छुक उमेदवार म्हणून?
मी डॉक्टर अमित बुद्धे माझ्या गोंदिया शहरातील जनतेला हेच निवेदन करीन की मी स्वतः गोंदिया शहरामध्ये राहतो. गोंदिया शहराची दुर्व्यवस्था मला पूर्णपणे माहीत आहे आणि एक मी शिक्षित आणि साफसुथरा छबीचा व्यक्ती आहे. मी कधीही राजकारणाचा उपयोग पैसे कमवण्याकरता केलेला नाही. आज आणि माझं विजन खूप उंच आहे. मी खूप दूरचा विचार करून पक्षाला तिकीट मागितली आहे. मला एकतर गोंदियाला जे आमचे शाळे नगर परिषदच्या शाळा आहेत, जिथं विद्यार्थी संख्या कोणत्या शाळेला 10, कोणत्या शाळेला 20 असे विद्यार्थी आहेत, तर विद्यार्थ्यांची संख्या वाढवून जेवढ्या आमच्या शाळा सुरू आहेत नगर परिषदमध्ये त्यांना डिजिटल करण्याच्या, अत्याधुनिक लायब्ररी त्या शाळेला देण्याचा माझा संकल्प आहे. रस्ते रुंद करण्याचा आणि रस्त्याच्या कडेला झाडे लावून गोंदिया शहराला ग्रीन सिटी बनवण्याचा माझा स्वप्न आहे. दुसरं, नगर परिषदमध्ये आमच्या गोंदिया शहरातील बरेच लोक बरेचशा कामाने गोंदियाला येतात. मग ते NH चे काम असो, टॅक्सचे काम असो, रस्त्यांच्या कामाने येतात. रस्ते नाही बरेचशा ठिकाणी, आतमध्ये घरापर्यंत पोहोचण्यासाठी जोड रस्त्यांची अव्यवस्था आहे. तर जे लोकांच्या समस्या राहतील त्याच्याकरता मी महिन्याच्या महिन्याला, समजा मला जनतेने साथ दिला आणि माझ्या पक्षाने माझ्यावर भरोसा करून मला तिकीट दिली आणि मी निवडून आलो, तर गोंदिया नगर परिषदमध्ये महिन्याच्या महिन्याला मी जनता दरबार घेईन आणि ज्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या विभागातील अधिकाऱ्यांना बोलवून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी करीन. आणि जे दुर्व्यवस्था पसरली आहे ते निश्चितच आमचे आमदार विनोद अग्रवाल आहेतच, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने आमचे नेते फडणवीस साहेब यांच्याकडून जास्तीत जास्त निधी आणून आम्ही गोंदिया शहराला शहराचा रूप देऊ आणि स्वच्छ, स्वस्थ, सुंदर असा गोंदिया शहर बनवण्याचा माझा संकल्प आहे.
धन्यवाद. तर आपल्यासोबत होते डॉक्टर प्राध्यापक अमित बुद्धे साहेब, जे गोंदिया नगर परिषदचे इच्छुक अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. त्यांचे गोंदिया शहरासाठी काय विजन होते, समाजकारण आणि राजकारणीय जीवन त्यांचा कसा राहिला आणि आता त्यांचे विजन काय आहे, ते आपण या मुलाखतीच्या माध्यमातून निश्चितच बघितलेलो आहोत. तर अशाच मुलाखती व बातमीकरिता बघत रहा Satya Ko Jano News. मी नरेश बोपचे, मिळूया पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.